आमच्या चुलत्यांनी रानात नेली चरायसाठी, जरा फिरायसाठी, मोठा कसरा लावून. ती तिथं कशाला बुजून गेली पळून. खाली शेजारच्या गावात गोव्यात एका उसात अडकली होती ती. चाळीस दिवसानं आम्हाला गावली परत.
बिना अन्न पाणी चाळीस दिवसानं.
हो, आपण मुलाखत टाकली होती आपल्या चॅनेलवर.
हा मित्रांनो, मंडळी, जय जवान जय किसान. महाराष्ट्रामध्ये अनेक टॉपचे वळू होते आणि त्यातीलच एक बजरंग. आज हा बैला काळाच्या पडद्याआड गेलेला आहे, परंतु त्या बैलाची निशाणी खरं सांगायचं म्हटलं तर आमच्याच गावामध्ये आहे, मालगावमध्ये, आणि जातीवंत अशी त्याची एक पैदास पडलेली आहे. जरी थोडा कलरला वेगळा झालेला आहे, पूर्ण निक्कळ काळा झाला नाही, परंतु बजरंग बैलाची निशाणी या ठिकाणी मालगावमध्ये आहे. आपल्या बरोबर मालक आहे आणि त्याची आई तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, पाठीमागे दाखवा. गोट्यामध्ये गाई बाहेर सोडून आणायची सुद्धा कॅपॅसिटी नाही, कारण गाय तेवढी जबरदस्त आणि ऍक्टिव्ह आहे, त्यामुळं तिला बाहेर आणणं फार अवघड गोष्ट आहे. आणि तिच्या पोटी हा बछडा झालेला आहे. काय नाव आहे किंवा काय ठेवलंय नाव मालकानं, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो बघू शकताय, वासरू एकदम जबरदस्त झालंय. बजरे बजरंगचा हा पोटचा बजरंगचा पोरगा आणि आपल्या बरोबर मालक आहेत. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते. रोहन जाधव, मालगाव.
हा, आणि काय सांगताल की आता गायीविषयी थोडस सुरुवातीला सांगा. अं, गायीबद्दल आपण पाठीमागं सुद्धा एक मुलाखत टाकली होती, काय सांगताल थोडस या गायीबद्दल?
ही गा गाय आपण माण तालुक्यातनं घेतली होती, कोळक जायच्या डोंगरातून,
हा हा
म्हणजे कालवड असताना घेतली होती.
हा.
आणि ती लय बुजूर होती, मारकी होती. तिथं आणल्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आमच्या चुलत्यांनी रानात नेली चरायसाठी, जरा फिरायसाठी, मोठा कसरा लावून. ती तिथं कशाला बुजून गेली पळून. खाली शेजारच्या गावात गोव्यात एका उसात अडकली होती ती. चाळीस दिवसानं आम्हाला गावली परत.
बिना अन्न पाणी चाळीस दिवसानं.
हो, आपण मुलाखत टाकली होती आपल्या चॅनेलवर.
हा मित्रांनो, गाय तुम्ही बघू शकताय, गाय आता बाहेर काढायचं म्हटलं तर एकाच माणसाच्या हातावरती गाय, आणि ती बाहेर आणायची म्हटल्यानंतर अवघड कंडिशन आहे. आणि जवळपास चाळीस दिवस ती ऊसामध्ये होती, म्हणजे ऊस खाल्ला असेल किंवा जेवढं ऊस खाल्ला असेल त्यातनं मिळालेलं पाणी एकदम खराब.
त्या दिवशी त्या दिवशी तर रात्री जास्त पाऊस झालता, ज्या दिवशी गेली त्या दिवशी.
हा हा हम्म
तिथनं एक चार पाच दिवस पाऊसच पडत होता त्यांना, त्यामुळे त्या मालका मालक पण काय पाणी द्यायला आला नसेल उसाला.
हा
ज्या वेळेस आला तेव्हा गावली, त्याला कळलं तेव्हा त्यानं संपर्क केला आपल्याशी. म्हणजे सगळीकडे कळवलं होतं आपण, नंबर दिलत शेजारच्या गावात कुठं दिसली तर कळवा म्हणून.
हम्म. आता बजरंग एवढ्या लांब, आता आपण साताऱ्यातनं पुण्याला वळू दाखवण्याचं कारण काय?
अं, काय त्याचं मापच अं, आपल्याला मोठ्या मापाची जरा पैदास करायची होती आणि चांगला जातीवंत.
हा
ह्याच्या आधी आपण अं, दोन पैदाशी स्वप्नील फरतड यांच्या बैलावर केलेल्या, अं, राणा आणि दुसरा राजा म्हणून.
हा. हा.
त्या पहिल्या दुपट्याला राणा, दुसऱ्या वेळी राजा दाखवला होता आणि तिसऱ्यांदा ह्यो.
हम्म हा.
आत्ता पण गाभण आहे.
हम्म.
आत्ता तिसरा महिना चालू आहे. अं, विप- विपुल ड्रायव्हर रहिमतपूरचा, त्यांचा सर्जा तो पांढरा मोठा.
आता कुठला बैल दाखवलाय? हा, पांढरा. तो पण जातीवर मोठ्या मापाचा बैल आहे. आणि ह्याचं काय सांगताल आता, ह्याचं नाव काय ठेवलंय आणि किती महिन्याचा आहे आता?
ह्याचं नाव राया. आत्ता सातवा महिना आहे. सात.
सात महिन्याचा.
हम्म.
आणि जबरदस्त झालाय. आणि अं, बघा आता बजरंग गेला, मालकांना फोन केला होता का नाही झालाय बजरंग?
केला होता, महिनाभरानं केलता झाल्यावर.
हा हा, एक निशाणी त्याची झालेली आहे. आणि गैवरती थोडा गेला, म्हणजे कलरला बघा की जर बजरंग सारखा गेला असता पूर्ण निक्कळ काळा झाला असता. बघू शकता मित्रांनो, वासरू जबरदस्त आहे आणि बजरंगचं नाव पुढे चालवल. मित्रांनो शरीर यष्टी बघा खोंडाची कशी जबरदस्त आहे. आणि बजरंग तुम्हाला माहिती सगळ्यात मोठा बैल होता, मोठं माप होतं, मोठी ताकद होती आणि त्या पद्धतीनेच खोंड पडलेला आहे. फक्त कलरला थोडासा वेगळा झालेला आहे. आणि सात महिन्याचं वासरू एवढं जबरदस्त आता दिसतंय सध्याला. थोड्या आपल्या बरोबर त्यांचे मित्र आहेत, काय सांगताल थोडस वासराबद्दल?
वासराबद्दल म्हणजे अं, गाईला दोन्ही पण पहिल्या कालवडीत झाल्या.
हा हा,
अं, नंतर न अपेक्षा होती की परत बैल चांगला आहे म्हणून खोंडच व्हावा म्हणून.
एवढ्या लांब नेऊन.
अं, खो- आणि काय थोडा नाद असला मोठ्या मापाचा, त्यामुळे बजरंग म्हटलं दाखवावा.
हा हा हा
आणि बघितला बैल, बैल बिल पसंत पडला म्हणून ठरवलं, गेलो. आणि याच्या वेळेस अं, गायची परत लय अपघात झाली.
हा,
गायची अपघात झाली म्हटलं आता गाय अवकाळ असल्यामुळे आणि डॉक्टर म्हणले पोटात वासरू फिरलंय, तेव्हा टेन्शन आलं.
गय अवकाळ असल्यामुळे. हम्म
म्हटलं आता काय होतंय काय नाही.
हम्म वासरू मोठं झालं ना.
अं, गोव्याचे बाग हो, गोव्याचे बागल डॉक्टर आहेत, त्यांनी तेव्हा लय सहकार्य केलं.
हम्म.
म्हटले असं असं, मग आपल्याला म्हणले सिजर करावं लागेल. मग तेव्हा मग अं, वडूनच काढलं. तेव्हा म्हणजे असं वाटलेलं की खोंड काय पायात बियात काय झालंय का पा, म्हणजे पाय जरा बाहेर होतं, वाकड असल्यागत.
हा, वाकड असल्या वाटलं. हा,
आणि परत डॉक्टरांना विचारलं, द- परत दहा पंधरा दिवस गेले, परत हाय असा रेग्युलरला पाय बी शरीर यष्टी दिसायला लागली.
आता व्यायाम बियाम चालू आहे का त्याचा?
व्यायाम बियाम चालू आहे, दिसाड दोन दिसाड चालवाय न्यायचं, फिरवून आणायचं.
हा. हम्म.
आता पूर्ण सगळं गाईचं दूध चालू आहे.
नक्कीच मित्रांनो, तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओ काढले त्यात सुद्धा दाखवेन. करण जबरदस्त आहे, कारण बाप जरी शांत संयमी असला तरी अं, आईचं गुण त्याच्यात बऱ्याच आलेले आहेत. आणि अवकाळ आई एवढी जबरदस्त अवकाळ आहे बघा. आता इकडे व्हिडिओ चाललाय, तुम्हाला आतमध्ये गाई दिसेल. गाईचा पारा बघायचा आणि त्या वासराचा पण पारा तसाच जबरदस्त आहे. राया त्याचं नाव. एक नवीन अं, खिल्लार जातिवंत खोंड तुम्हाला बघायला मिळाला. अं, बजरंग बैलाची पैदास.